नऊ ऑगस्ट शुक्रवारी आहे नागपंचमी. या दिवशी नागदेवताची अशी पूजा केल्याने आपल्या कुटुंबाचे सर्व समस्यांपासून रक्षण होते. नागपंचमीच्या दिवशी काहीही चिरू नये, कापू नये, तळू नये, गॅसवर तवा ठेवू नये असे बरेचसे नियम पाळले जातात. तसंच या दिवशी जमीन सुद्धा खणू नये, झाड तोडू नये. हे सर्व नियम पाळून पूजा करून उपवास केल्यास आपल्यावर महादेव प्रसन्न होतात. नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस येत्या शुक्रवारी आहे नागपंचमी. तर नागपंचमीची घरच्या घरी पूजा कशी करायची, कोणत्या नैवेद्याला महत्त्व आहे, कोणता मंत्र म्हटला पाहिजे, पूजा साहित्य, उपवास कसा, ही सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. महिलांनो, नागपंचमीची अशी पूजा घरोघरी केली जाते आणि आत्तापर्यंत तुम्ही केली नसेल तर अशी साधी सोपी पूजा तुम्ही घरी करू शकतात. काहीही याला लागत नाही, अगदी सोपी ही पूजा मांडणी आहे. आणि नागपंचमीला आपण आपल्या भावासाठी उपवास करायचा असतो. बऱ्याचशा स्त्रिया करत पण असतील, पण कोणी नसतील करत तर मी तुम्हाला सांगते का करायचा. तुम्हाला जर पटलं तर नक्की यावर्षी आपल्या भावासाठी तुम्ही उपवास करा. आणि आता माहिती आहे की जे वारूळ असतात, नागांचे सापांचे जे वारूळ असतात तर ते आजकाल बघायला मिळत नाही. खेडेगावामध्ये अजून पण दिसतात, पण आपण शहरामध्ये वारूळ जे आहे ते कधीच बघत नाही. तर मग वारूळ नसताना आपण घरीच पूजा कशी करायची आहे ही सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि पूजा तुम्ही करा. नागपंचमीची पूजा केल्यामुळे आपल्या आयुष्यातल्या सगळ्या समस्या ज्या आहे ते महादेव दूर करतात. आणि श्रावण महिन्यातला हा सण आहे आणि महादेव जे आहे तर त्यांनासुद्धा नाग जे आहे त्यांनी गळ्यामध्ये धारण केलेलं आहे, तर त्यामुळे नागपंचमी आपल्याला साजरी करायची आहे. तर आता सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगते की नागपंचमीचा शुभ मुहूर्त काय आहे. तर नागपंचमी ही नऊ ऑगस्टला शुक्रवारी पहाटे पाच वाजल्यापासून तर ते आठ वाजेपर्यंत शुभ मुहूर्त आहे. किंवा तुम्ही नाही जमत आहे तर सकाळी बाराच्या आधी तुम्ही पूजा करा. जमत असेल तर सकाळी पाच ते आठमध्ये तुम्हाला सांगते तशी तुम्ही पूजा करा. हा तीन तासांचा कालावधी अतिशय शुभ आहे. या काळात पूजा करणं शुभ आहे. नाही जमत आहे तर तुम्ही दुपारी बाराच्या आत तर पूजा करायचीच आहे. तर आता पटकन मी तुम्हाला पूजा कशी करायची तर ते दाखवते. तर आता हे बघा, या ठिकाणी मी इथे साईडला महादेवांची पिंड, त्यावर बेलाचं पान आणि नागदेवता यांची अशी रांगोळी काढली आहे. ताटावर मी रांगोळी काढली आहे. रांगोळीला खूप महत्त्व आहे. प्रत्येक पूजेला तुम्हाला रांगोळी काढायचीच असते, कारण रांगोळीमुळे नकारात्मकता जी आहे तर ती दूर होते. आता बघा, मी इथे पाट घेतलेला आहे, चौरंग घेतलेला आहे, त्याच्यावर वस्त्र अंथरलं आहे. तर तुम्ही तुमच्या देवाराजवळ सुद्धा हा जो नागपंचमीचा कागद आहे तर त्याची तुम तो तुम्ही लावून तो तुम्हाला चिटकवायचा आहे, तिथेच तुम्ही पूजा करू शकता. सेपरेट पूजा नाही मांडली, देवाराजवळच तुम्ही हे सगळं केलं तरीसुद्धा चालेल. तर आता मी बघा वस्त्र अंथरलं आहे, त्याच्यानंतर दिवा लावून घेतलेला आहे, खाली अगरबत्ती लावलेली आहे. तर आता तुमच्याकडे बऱ्याचशा ठिकाणी हा नागपंचमीचा कागद मिळतो. मी तुम्हाला बघा स्क्रीनवर पण दाखवते.
या नागपंचमीच्या कागदावर नरसिंह, नागदेवता, जिवत्या, त्याच्यानंतर बृहस्पती यांची प्रतिमा आहे. तर यांची आपल्याला पूजा करायची असते. तर तुम्हाला नाही हे चित्र मिळालं ना, शक्यतो मिळतंच महाराष्ट्रामध्ये, तर नक्की मिळतं नागपंचमीच्या वेळेस, पण तुम्हाला शक्यतो नाही मिळालं तर तुम्ही कागदावर तुम्ही नागाचं चित्र काढा किंवा बघा मी इथे तांदळाने नाग, नागिन आणि त्यांची दोन पिल्लं हे मी काढलेलं आहे, किंवा तुम्ही रांगोळीने काढा ते सुद्धा चालेल. आणि तुम्ही किंवा सरळ तुम्हाला जर कम्प्युटरवरून प्रिंटआउट काढून त्याची तुम्ही पूजा केली कागदाची तरीसुद्धा चालेल. बघा आता कागद नसेल तर एवढे सगळे मी ऑप्शन तुम्हाला सांगितले, तांदळाने काढा, रांगोळीने काढा, पिठाने काढलं तरीसुद्धा चालतं. तर असं तुम्हाला पहिल्यांदा हे कागद मिळाला तर तो लावायचाच आहे, ठीक आहे. आता बघा मी इथे गणपती बाप्पांची स्थापना केलेली आहे, खाली अक्षता आहे, त्यावर गणपती बाप्पा स्थापित केलेले आहे. कुठल्या पण पूजेची सुरुवात आपण गणपती बाप्पांच्या पूजेने करतो. तर आता बघा इथे मी गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षता अर्पण करते. यानंतर बाप्पांना आपल्याला दुर्वा अर्पण करायचे आहे. बाप्पांना फूल अर्पण करूया. त्यानंतर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, पाण्याचा भरीव चौकोन करा आणि त्याच्यावर गुळ खोबऱ्याची जी वाटी आहे तर ती आपल्याला ठेवायची आहे. तर अशी सगळ्यात पहिले आपल्याला बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करायची आहे. आता दिव्याला पण आपल्याला हळद, कुंकू, अक्षता अर्पण करायचे आहे, कारण दीपप्रज्वलनानेच आपण कुठल्या पण कार्यक्रमाची पूजेची सुरुवात करत असतो आणि दिव्यामुळे सगळा अंधार दूर होत असतो. तर बघा दिव्याची पूजा करून घेतली आहे. आता आपल्याला या ना नागपंचमीचा हा जो कागद आहे, नरसिंहाचा कागद याला कोणी म्हणतं, तर आता आपल्याला त्याची पूजा करायची. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही सगळी पूजा करताना आत्ता मी तुमच्याशी बोलते म्हणून नाही, तर पूजा करताना तुम्हाला अनंतादी नागेभ्यो नमः, अनंतादी नागेभ्यो नमः या मंत्राचा जप करायचा. मी स्क्रीनवर पण देते. आता आपल्याला सगळ्यात पहिले या कागदाची पूजा करायची आहे. तर इथे बघा प्रत्येक गोष्टीला तुम्हाला इथे नागदेवता पण आहे, सगळ्यांना तुम्हाला हळद कुंकू लावायचं आहे. त्यानंतर अक्षता अर्पण करायचं आहे, जिवत्यांची पूजा करायची आहे, बृहस्पती त्यांची पूजा करायची आहे. अक्षता अर्पण करूया. यानंतर बघा इथे जे मी तांदळाने ना नागदेवता काढलेले आहे त्यांची पण आपल्याला पूजा करायची आहे. त्यांना हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे. फूल अर्पण करूया. आता बघा ह्या ठिकाणी इथे मी आघाडा आणि ही दुर्वांची माळ ही मी आधीच लावलेली आहे, कारण मला ती चिटकवायची होती, मग व्हिडिओमध्ये ते जमलं नसतं म्हणून मी हे आधीच लावलेली इथे. तर कापसाचं वस्त्र आणि आघाडा आणि दुर्वांची अशी माळ पण बाजारात मिळते. आता ही मी घरीच केलेली आहे. आघाड्याचे पानं आणले, दुर्वा आणले आणि ही माळ मी घरी केली. अगदी सोपी, फार काही नाही आहे. त्यानंतर आपल्याला याला फूल अर्पण करायचं आहे. तर अशा प्रकारे हे झाल्यानंतर आपल्याला नैवेद्य. आता नैवेद्य कोणता, या दिवशी नागपंचमीला फुटाणे आणि लाया यांचाच नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यासोबत दूध साखरेचा, फुटाणे, लाया आणि इथे मी गूळ घेतलेला आहे, हे बघा. त्याच्यानंतर दूध, तर याचा नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा आहे. तर इथे पूजेच्या इथे समोर तुम्ही भरीव चौकोन करा.
तिथे तुम्हाला दोघं ह्या ज्या वाट्या आहे, फुटाणे आणि लाया आणि दुधाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. नैवेद्याभोवती पाणी फिरवा. तर ही पूजा करायची. पूजा करताना तुम्हाला अनंतादी नागेभ्यो नमः, अनंतादी नागेभ्यो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि या दिवशी तुम्हाला ही पूजा झाल्यानंतर मी तुम्हाला स्क्रीनवर मंत्र देते, तर त्या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. यामुळे कालसर्पदोषाचा प्रभाव कमी होतो. प्रत्येकाच्या कुंडलीमध्ये थोडाफार कालसर्पदोष असतो, तर तो कमी करण्यासाठी नागपंचमी, कारण कालसर्पदोषाचे खूप वाईट परिणाम आपल्याला आपल्या आयुष्यात भोगावे लागतात, म्हणून ही पूजा झाल्यावर तुम्हाला मी जो मंत्र देते तर तो म्हणायचा आहे. आणि या दिवशी बघा, घरामध्ये कोणतेही पदार्थ चिरू नये, कापू नये, त्याच्यानंतर तळू नये, चुलीवर गॅसवर तवा ठेवू नये, भाजू नये, तसंच कोणाचीही हिंसा करू नये, वाईट वागू नये, जमीन खणू नये, असे कुठल्या कुठल्या गोष्टी नाही करायचं आहे त्याचा व्हिडिओ मी आधीच तुमच्याशी शेअर केलेला आहे, तर तो नक्की बघा. कारण बघा, जसं पूजेला महत्त्व आहे तसं बाकीच्या गोष्टींना सुद्धा की काही गोष्टी करू नये याला सुद्धा महत्त्व असतं, कारण आपल्याला मग त्या दिवसाचं पुण्य मिळवून घ्यायचं असतं. तर अशी पूजा झाल्यानंतर यानंतर आपल्याला दिवा सगळ्याला ओवाळायचा आहे आणि गणपती बाप्पांची आरती, त्याच्यानंतर महादेवांची, शंकराची आरती आपल्याला एकदा म्हणायची आहे. तर या पूजेचं, नागपंचमीचं काहीतरी महत्त्व आहे, त्याबद्दलची छोटीशी माहिती मी तुम्हाला वाचून दाखवते. या दिवशी आपल्या कुल कुलाचाराप्रमाणे नागदेवतेची पूजा आणि नैवेद्य करावा. या दिवशी सहसा काही चिरत नाही, दळत नाही, कांडत नाही, तवा चुलीवर ठेवत नाही, उकडीचे पदार्थ, मोदक, खीर कानवले खातात. या दिवशी कुणाचीही हिंसा करू नये. नागाच्या प्रतिमेला दूध आणि लायांचा नैवेद्य या दिवशी दाखवावा. पृथ्वीवर फक्त एकच दिवस नागाची पूजा होते, इतर वेळी त्यांची प्रतिमा मूर्ती घरात पूजत नाही, कारण पृथ्वी शेष नागाने डोक्यावर धारण केलेली आहे, म्हणून पृथ्वीच्या डोक्यावर नागाला बसवू नये अशी धारणा आहे. तर ही त्यामागची एक माहिती आहे, म्हणून आपण नागपंचमी साजरी करतो. आता दुसरं म्हणजे महत्त्वाचं की ताई, ह्या पूजेचं नंतर काय करायचं, कधी उचलायची पूजा? तुम्ही दुसऱ्या दिवशी उचलायची आहे, नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी. फुलं वगैरे हे जे आहे हे आपल्याला निर्मल्यात टाकायचं आहे किंवा एखाद्या झाडाजवळ तुम्ही खड्डा करून त्याच्यामध्ये सुद्धा पुरू शकता. हे जे तांदूळ आहे हे आपल्याला खायचे नाही आहे. हे तांदूळ तुम्हाला पक्ष्यांना तुम्ही खिडकीत ठेवा, गच्चीत ठेवा, बाहेर ठेवायचे आहे की जेणेकरून पक्षी खाऊन घेतील. हा जो कागद आहे हा संपूर्ण श्रावण महिना तुम्हाला असाच ठेवायचा आहे. हा कागद आता आता हा लॅमिनेटेड आहे, हा मी दरवर्षी स्वच्छ पुसून ठेवून देते. श्रावण महिना झाला की परत मी दरवर्षी तो वापरते. काही लोक या कागदाचं पोळ्याला विसर्जन करत असतात. पोळा जेव्हा येतो अमावास्या, पोळ्याला विसर्जन करतात, दरवर्षी कागद घेतात. पण मी हा लॅमिनेटेड छान करून घेतलेला आहे, तर त्यामुळे मी स्वच्छ तो पुसून घेते, ठेवून देते. परत दरवर्षी त्या तो काढते, तो स्वच्छ पुसते आणि त्याची पूजा करत असते. तर बघा, अशी एक सोपी ही पूजा आहे. प्रत्येकाचं थोडंफार पद्धत जी आहे थोडीफार वेगळी असू शकते, पण शक्यतो जी साधी सुधी पूजा आहे तर ती तुम्ही अशी करू शकता. आता बघा, नागपंचमीच्या आदल्या दिवशी बऱ्याचशा स्त्रिया भावासाठी उपवास करतात, तर तो तुम्ही करत असाल तर चांगली गोष्ट आहे, नसेल तर बघा करा. आपल्या भावाला चिरंतर आयुष्य आणि त्याची दीर्घ त्याची खूप प्रगती व्हावी त्याच्या आयुष्यामध्ये, प्रत्येक दुःख संकट यातून तो तारला जावा, त्यासाठी नागपंचमीच्या आदल्या दिवशी बरेचसे स्त्रिया ज्या आहेत तर त्या उपवास करतात. आणि अशी पण त्या दिवशी विनायक चतुर्थी आहे, तर त्यामुळे तुम्ही उपवास करा आणि नागपंचमीच्या दिवशी पण उपवास ठेवून संध्याकाळी तो उपवास जो आहे तो तुम्ही सोडू शकता. या यामागे एक छोटीशी कथा आहे की सत्तेश्वर नावाची एक कनिष्ठ देवी होती. सत्तेश्वर हा तिचा भाऊ होता. तर सत्तेश्वरीचा सत्तेश्वराचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला होता. त्यामुळे भावाच्या श्लोक शोकामध्ये सत्तेश्वरीने अन्नग्रहण केलं नाही आणि सत्तेश्वरीला तिचा भाऊ नागरूपात दिसला. तेव्हा तिने त्या नागरूपाला आपला भाऊ मानलं. तर त्यावेळी नागदेवतेने वचन दिलं की जी बहीण माझा भाऊ म्हणून या दिवशी पूजा करेल तिचं मी रक्षण करेल. म्हणून नागपंचमीच्या आदल्या दिवशी उपवास करतात आणि नागपंचमीच्या दिवशी संध्याकाळी उपवास सोडला जातो आणि नागपंचमीची अशी पूजा केली जाते. तर हे त्यामागचं कारण आहे. तर नक्कीच बघा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे ही पूजा करा आणि कराल तुम्ही अशी मी अपेक्षा करते, कारण या पूजेचं खूप महत्त्व आहे. प्रत्येक पूजेमागे काही ना काही तिथे बघा काहीतरी अर्थ असतो, काहीतरी महत्त्व असतं, म्हणून आपल्याला या गोष्टी करायच्या असतात. तर पूजा मांडणी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री swami samarth.